आमच्या मंडळाची म्हणजेच शिवगणेश तरुण मंडळ शिवाजी चौक या मंडळाची नियोजित वार्षिक मीटिंग आज होणार आहे. तसेच व गणपती बघायला पण आम्ही मंडळाचे कार्यकर्ते जाणार आहे.
तर चला बघूया काय काय नियोजन करायचं आहे ते.
हा भैया गायकवाड बोलतो होता, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष.
खोट बोलायचं नाही, अव कॉपी करायची नाही.
नऊ वाजता छत्रपती शिवाजी चौकात या, गणपती ठरवायला आपल्याला जायचं आहे.
मूर्ती ठरवायला आम्ही सोळांकूरमध्ये सर्व कार्यकर्ते पोचलो. मंडळातील ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक पाटील व पांडुरंग कोतेकर हे पाच फुटी आणि सहा फुटी मूर्ती घेऊया असे मुलांना सांगू लागलेत. पण दत्तून त्यांना सांगत होता की बाबा, मुलं म्हणतात की बारा फुटी मूर्ती बघूया. सर्वजण मूर्ती पसंत असलेल्या ठिकाणी निघालेत.
ए चला गणपती जवळ, चला गणपती जवळ.
संतोष कुंभार जेवण करून शेडमध्ये आलेत व तेच बोललेत की तुमची मूर्ती ठरवूया, पण माझं एक काम करावं लागतंय. शेडच्या बाहेर तुमच्या मंडळाची मूर्ती आहे, बाकीचे गणपती आतमध्ये घेतल्याशिवाय तुमची मूर्ती आतमध्ये येत नाही.
ओ मोहित पाटील उचला की.
का घ्यायचं आहे.
ए ए सम्या, ए दोस्ता, ए उद्या पटला जा ए.
शिवाजी चौकाचा गणपती ठरलेला आहे. नाद करती काय या ना. गणेश गणेश.
भावांनो, आमच्या मंडळाची मूर्ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.